आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या थकीत वेतनाच्या संदर्भातला आहे आणि तशा आशयाचं पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक याशिवाय शिक्षण विभागातील अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेलं आहे. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं हे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचं पत्र नेमकं काय आहे, थकीत वेतनाच्या अनुषंगाने कोणत्या सूचना या पत्रात दिलेल्या आहेत, त्याची महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. व्हिडिओची लांबी थोडी मोठी होऊ शकते, परंतु थकीत वेतनाच्या अनुषंगाने महत्त्वाची अशी कार्यपद्धती आपल्याला यातून जाणून घेता येईल. या पत्राचा विषय आहे थकीत वेतन देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने हे महत्त्वाचं पत्र आहे आणि त्या अनुषंगाने चार संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भांकित शासन निर्णयानुसार थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीनेच सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. त्यानुसार शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सुविधा विकसित करण्यात आली असून त्या अनुषंगाने थकीत वेतन देयकाची माहिती शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने सादर करणे आणि सदरचे थकीत देयकास ऑनलाईन प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत दिलेल्या सूचना या खालीलप्रमाणे आहेत. तपशील काय तो लक्षात घ्या. संबंधित शाळेचे मुख्याध्यापक यांनी प्रलंबित वेतन अनुदानाची देयके योग्य ती तपासणी अथवा पडताळणी करून सदर दाव्यांना मंजुरी घेण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये आपल्या लॉग इनवरून थकीत देयकाची माहिती भरावी, तसेच आवश्यक कागदपत्रे अपलोड करावीत. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक, अधीक्षक वेतन पथक माध्यमिक संबंधित सर्व यांच्याकडून आज अखेर संचालनालयास ऑफलाईन सादर केलेल्या नवीन अथवा पुनर्मान्यतेची तसेच न्यायालयीन प्रकरणाची थकीत देयके ऑनलाईन सादर करावीत. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये संचालनालयाकडून प्रशासकीय मान्यता मिळालेली परंतु कोषागारात सादर न केलेली देयके पुनश्च ऑनलाईन पद्धतीने सादर करावीत. प्रलंबित सर्व थकीत देयकांची माहिती दिलेल्या तारखेपर्यंत शालार्थमध्ये ऑनलाईन भरण्याची जबाबदारी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाची राहील.
दुसरा तपशील काय तो लक्षात घ्या. अधीक्षक वेतन पथक माध्यमिक व संबंधित शिक्षणाधिकारी यांनी त्यांच्याकडे ऑनलाईन प्राप्त झालेली थकीत वेतन अनुदानाची देयके नियमानुसार योग्य ती तपासणी व पडताळणी करून सदर दाव्यांना ऑनलाईन मंजुरीकरिता संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालकाकडे सादर करणे, तथापि ऑफलाईन प्रस्तावासोबत पुढील कागदपत्रे सादर करावीत. कागदपत्रे कोणते ते लक्षात घ्या. थकीत देयके प्रशासकीय मान्यता संदर्भ आदेश, वैयक्तिक मान्यता, वरिष्ठ श्रेणी, न्यायालयीन आदेश, अनुदानाअभावी थकीत देयके इत्यादी. विहित नमुन्यातील संयुक्त स्वाक्षरीचं विवरणपत्र सोबत प्रपत्र आहे. उपरोक्त अनुक्रमांक एकच्या अनुषंगाने संबंधित सर्व शाळांना सूचना देण्यात याव्या. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यांच्याकडे ऑनलाईन प्राप्त झालेली थकीत वेतन अनुदानाची देयके नियमानुसार योग्य ती तपासणी व पडताळणी करून सदर दाव्यांना ऑनलाईन मंजुरीकरता संबंधित संचालकांकडे सादर करणे, तसेच उपरोक्त अनुक्रमांक एकच्या अनुषंगाने संबंधित सर्व शाळांना सूचना देण्यात याव्यात. तथापि ऑफलाईन प्रस्तावासोबत पुढील कागदपत्रे सादर करावीत. विभागीय शिक्षण उपसंचालक यांचे मंजुरीस्तव शिफारसपत्र, थकीत देयके प्रशासकीय मान्यता संदर्भ आदेश, विहित नमुन्यातील संयुक्त स्वाक्षरीचे विवरणपत्र सोबत प्रपत्र आहे. न्यायालयीन प्रकरणाचे प्रस्ताव संचालनालयाच्या न्यायालयीन प्रकरणाबाबतचे परिपत्रक दिनांक सहा एक दोन हजार तेवीस नुसार सादर करावे. उपरोक्त अनुक्रमांक एकच्या अनुषंगाने संबंधित सर्व शाळांना सूचना देण्यात याव्यात. विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडून ऑनलाईन प्राप्त झालेली प्रलंबित वेतन देयकाची देयके योग्य ती तपासणी व पडताळणी करून सदर दाव्यांना शासन निर्णय दिनांक पंधरा सात दोन हजार सतरा मधील सूचनानुसार ऑनलाईन प्रशासकीय मंजुरी संबंधित शिक्षण संचालक यांनी देणे. प्रत्येक संचालनालय स्तरावर शासन निर्णय दिनांक पंधरा सात दोन हजार सतरा मधील सूचनानुसार प्रशासकीय मंजुरी दिलेल्या दाव्यांची लेखा शीर्षनिहाय पुरवणी मागणी, पुनर्विनियोजन सुधारित अंदाजाच्या माध्यमातून शासनाकडून निधी उपलब्धतेबाबतची मागणी प्रस्ताव प्रस्तावित करणे. वरीलप्रमाणे लेखाशीर्षनिहाय निधी उपलब्धतेनुसार अनुक्रमांक चार मध्ये नमूद प्रशासकीय मान्यतानुसार संबंधित सर्व प्रशासकीय आदेश क्रमांक व दिनांक नमूद करून स्वतंत्रपणे निधी वितरण आदेश वितरित करणे. थकीत देयकाच्या प्रकारानुसार अपलोड करावयाच्या कागदपत्रांची यादी तपशील हा खालीलप्रमाणे आहे. देयकांचा प्रकार आणि आवश्यक कागदपत्र कोणती आहेत ती आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. उदाहरणार्थ पदोन्नतीसाठी शिक्षणाधिकारी यांचा आदेश व लेखाधिकारी यांची वेतन निश्चिती पडताळणी आदेश, वेतनवाढीसाठी मुख्याध्यापकांचा आदेश, निवड श्रेणीसाठी शिक्षणाधिकारी यांचे मान्यता आदेश, वरिष्ठ वेतन श्रेणी शिक्षण सेवक मानधन, महागाई भत्ता फरक, सहाव्या वेतन आयोगाचा फरक, निलंबन अथवा बडतर्फ कालावधीतला फरक आणि न्यायालयीन प्रकरणे असे महत्त्वाचे देयकाचे प्रकार आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि त्या अनुषंगाने कोणती कागदपत्र आवश्यक आहे तेही या ठिकाणी स्पष्टपणे आपल्या लक्षात येईल. पवित्रद्वारे नियुक्त असल्यास संस्थेचा आदेश व रुजू अहवालाची प्रत, नियमित वेतन श्रेणीतला फरक याही ठिकाणी दिसतो आहे. वरील कागदपत्रांसोबत विहित नमुन्यातील संयुक्त स्वाक्षरीचं विवरणपत्र अपलोड करावे. शासनास सादर करण्यात येणारी सहा वर्षावरील कालावधीचे थकीत देयकाचा प्रस्ताव विवरणपत्र तीन मध्ये सादर करावे. सदर प्रस्तावासोबत तपासणी सूचीनुसार सर्व आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करून ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने प्रस्ताव सादर करावा. डी डी ओ एक मुख्याध्यापक स्तरावरून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत सुविधा उपलब्ध राहील. त्यानंतर सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षासाठी थकीत देयक सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे शक्य होणार नाही. वरीलप्रमाणे दिलेल्या नियोजनानुसार थकीत देयकासाठी निधी उपलब्ध करून घेण्याच्या दृष्टीने आपल्या स्तरावरून दिलेली कालमर्यादा पाळल्यास दिनांक पंधरा सात दोन हजार सतराच्या शासन निर्णयातील परिच्छेद दोन मधील सूचनानुसार कार्यवाही करणे सोयीचे होईल व पर्यायाने चालू आर्थिक वर्षातील मंजूर असलेल्या तरतुदी मधून नियमित वेतनाचा खर्च नियमितपणे भागविणे सुकर होईल. तसेच थकीत वेतनासाठी तरतूद उपलब्ध करून देणे याबाबत कार्यवाही करता येईल. वर नमूद कालमर्यादा सर्व स्तरावर तंतोतंत पाळली जाईल याची दक्षता घ्यावी. सविस्तर माहितीसाठी शालार्थमध्ये युजर मॅन्युअल पाहावे असं या ठिकाणी दिलेलं आहे. असं हे महत्त्वाचं पत्र आहे जे माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. हे संपूर्ण पत्र थकीत वेतनाच्या अनुषंगाने आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.